सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव भारतीय जनता पक्षाची महत्त्वाची बैठक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील कार्यालयात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी ज्येष्ठ नेते वसंतराव चंदात्रे, प्रीतमदास रावलानी, सुरेश सोनवणे, संजय भास्करराव पाटील, तालुक्यातील भाजपचे सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितले की 2014 नंतर भारताच्या विकासाला मिळालेली गती व पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं काम पाहून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भारतात 300हून अधिक जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर गेल्या 5 वर्षात पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली जगात भारताचा डंका वाजत आहे. त्यामुळे भारताला विकसित देश करण्यासाठी मोदीजींचे हात बळकट करणे गरजेचे असून अब की बार 400 पारचा नारा पक्षाने दिला आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघ हा भाजप महायुतीचा बालेकिल्ला असून पक्षाने वेळोवेळी ज्याला उमेदवारीची संधी दिली त्याला भरघोस मतांनी जनतेने विजयी केला आहे. या लोकसभा निवडणुकीत पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्ता श्रीमती स्मिता वाघ यांना नेतृत्वाने उमेदवारी दिली असून खऱ्या अर्थाने नारीशक्तीचा सन्मान केला आहे. त्यामुळे जळगाव लोकसभा मतदारसंघात नामदार गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली सर्वात जास्त 1 लाखांचा लीड हा स्मिता वाघ यांना चाळीसगाव मतदारसंघातून राहील असा निर्धार यावेळी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी व्यक्त केला. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.